नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, राशन कार्ड संदर्भात मोठी अपडेट समोर आलेली आहे. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. ज्या राशनधारकांनी ई के वाय सी केलेली नाही आहे त्यांना राशन कार्ड मिळणार नाही. म्हणजे त्यांना जे मोफत राशन मिळत आहे ते इथून पुढे मिळणार नाही. मित्रांनो, या संदर्भात खूप मोठी अपडेट समोर आलेली आहे. काय आहे सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. चला तर जाणून घेऊया काय आहे महत्त्वाची अपडेट. व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, ई के वाय सी न केल्यास राशन कार्ड बंद होणार. जाणून घ्या के वाय सी स्टेटस कसं चेक करायचं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरतीही स्टेटस चेक करू शकता. कसं करायचं आहे आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणारच आहोत. मित्रांनो, येत्या तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे. तसे न केल्यास तुमचे राशन कार्ड बंद होऊ शकते. म्हणजे तुम्हाला जे मोफत राशन मिळत आहे, धान्य मिळत आहे, ते धान्य कदाचित बंद होऊ शकते जर तुमच्या राशन कार्डची e K Y C complete नसेल तर. तर मित्रांनो, तुम्हाला कसं पाहायचं आहे की तुमच्या राशन कार्डवरती e K Y C complete आहे की नाही आहे, पुढे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर पद्धतीने माहिती सांगणारच आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. राष्ट्रीय अन्न सुरक्षा उपक्रमाअंतर्गत देशभरात स्वस्त धान्य दुकानांच्या माध्यमातून गरीब लोकांना अन्न पुरवले जाते. त्यासाठी लाभार्थी कुटुंबाकडे शिधापत्रिका राशन कार्ड देण्यात आलेले आहे. या शिधापत्रिकाच्या मदतीने स्वच्छ स्वस्त धान्य दुकानावर लाभार्थ्यांना अन्न मिळते. दरम्यान शिधापत्रिकाधारकांना लवकरच ई के वाय सी करायची गरज आहे. तसे न केल्यास एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून तुम्हाला राशन मोफत मिळणार नाही. म्हणजे की मित्रांनो, तुमच्याकडे तीस सप्टेंबरपर्यंत टाईम आहे. तुम्ही तीस सप्टेंबरच्या आतमध्ये ई के वाय सी करणं ग गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राशन मोफत मिळणार नाही, असा निर्णय महाराष्ट्र शासनाने, केंद्र शासनाने घेतलेला आहे. मित्रांनो, बऱ्याचशा व्यक्तींची e K Y C complete असू शकते किंवा नसूही शकते. ते तुम्हाला कसं चेक करता येईल? तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या अँड्रॉइड मोबाईलमध्ये मेरा राशन या नावाने ॲप डाउनलोड करायचं आहे. त्या ॲपमध्ये सविस्तर माहिती तुम्ही पाहू शकतात, स्टेटस चेक करू शकतात. ते कसं करायचं ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर आमच्या चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक मिळून जाईल. तुम्ही तो व्हिडिओ पाहून तुमच्या मोबाईलवरतीही ते चेक करू शकता. आणि तुमच्याकडे जर मोबाईल नसेल तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावातील राश स्वस्त धान्य दुकान जे आहे, जिथून तुम्ही राशन घेत आहात, त्या दुकानदाराकडे जाऊन तुम्हाला ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट्स आहेत, तुमचे आधार कार्ड म्हणजे राशन कार्डवरती जितक्या व्यक्तींचे नाव आहेत त्या व्यक्तींचे आधार कार्ड आणि राशन कार्डचे झेरॉक्स हे दोन डॉक्युमेंट्स घेऊन तुम्हाला तुमच्या गावातील स्वस्त धान्य दुकानदाराकडे जाऊन ई के वाय सी करून घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, यासाठी तीस सप्टेंबर लास्ट तारीख आहे, त्याच्या आतमध्ये ई के वाय सी करणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्हाला एक ऑक्टोबरपासून राशन मिळणार नाही. मित्रांनो, ही होती माहिती राशन कार्ड संदर्भात. माहिती दिलेली व्यवस्थित समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट पाहण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.